ज्या लोकांना तू आपलं म्हणून आजपर्यंत ज्यांच्यासाठी तू झटत राहिलास, ज्यांची काळजी तू सतत करत राहिलास, त्या लोकांनी तुला वेळ आल्यानंतर झिडकारलं आहे. तू भोळा आहेस माझ्या बाळा, तुला या कलियुगातील सत्य परिस्थिती ओळखायला हवी. पण ज्या यातना, जे दुःख तू आजवर सहन केलेस ते तुला पुढं आयुष्यात सुखच सुख देणार आहे. ज्या गोष्टींची तू कल्पनाही केली नसेल, ज्या घटना तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत घडल्या असतील. पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देता त्याच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चिंत राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर, एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाचे जग कसं जगायचं आणि आनंदाने कसं राहायचं याच्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आणि या जन्माला कृतार्थ करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आपल्या कर्माप्रती आपण निष्ठावान असायला हवं. ज्या गोष्टींसाठी लोकांनी तुला झिडकारलं, तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, तुझा अपमान केला, तुझी किंमत कमी केली, पण तरीही तू तुझा प्रामाणिकपणा, तुझा चांगला मार्ग विसरला नाहीस किंवा तू तुझ्या मार्गावरून भटकला नाहीस. ती तुझीच माणसं आहेत ज्यांनी त्यांचा खरा रंग वेळ आल्यानंतर तुला दाखवलेला आहे. तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. तुमचं कार्य, तुमचं कर्म उत्तम करत राहा आणि बघा, तेच तुमचं परिचय देतीलच. नेहमीच स्वामी तुम्हाला प्रत्येक हाकेला धावून येतील आणि तुमच्या आयुष्यातले सगळं दुःख बाजूला करून तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचा पाऊस पडतील. तुझ्या आजूबाजूला, तुझ्या आसपास, तुझ्या घरात असणाऱ्या लोकांना तू अजूनही ओळखलेलं नाहीयेस. ज्या लोकांनी तुझा फक्त वापर करून घेतला आहे, घरचा असो की बाहेरचा, तुला सावध बनून राहायला हवं. जसा समोरचा येईल तसं तुला राहायला हवं. तुझ्या जवळचे किंवा तुझ्या लांबचे कुणीही असो, हे दिवस सरतील, विश्वास ठेवा, कारण तुम्ही एकटी नाही आहात आणि तुमच्या पाठीशी समर्थ समर्थपणे उभे आहेत. ज्यांच्या हृदयात श्री स्वामी समर्थ आहे त्यांचे कधीच वाईट होणार नाही.
कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणत असतो त्याची अडचण कधीही आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. ज्याने इतरांच्या सुखासाठी प्रचंड सोसले स्वतःच्या दुःखाची झळ, त्यांना नेहमीच लाभते स्वामी समर्थांचे प्रचंड बळ. विश्वास ठेवा. समोर उभा असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठी उभी असलेली स्वामी शक्ती किती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. एखादी व्यक्ती जर आपल्याला दुःख देऊन सोडून गेली असेल तर त्याला वाईट वाटून घ्यायचं नाही. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन येत असतो आणि जाताना आपल्याला एक शिकवण देऊन जात असतो. आज तुमच्या अंतर्मनाचा संवाद आज स्वामी ऐकणार आहेत. तुम्ही स्वामींना आज प्रार्थना करा. हे मना, कितीही संकट आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा. दुसऱ्यांवर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करावं आणि अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवावी, हे मात्र नक्की लक्षात घ्या. तुमच्या मदतीला मी सांगून नाही तर न बोलताही धावून येईल, फक्त विश्वास ठेवा. कधीही कुठल्याही गोष्टी या ठरवून होत नसतात, कारण अचानक गोष्टी झाल्या की त्यातून तुम्हाला कधी नुकसानही होत असतं आणि कधी फायदाही होत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. जीवनात कधीही दुःख आलं तर आपलं दुःख वेदना ह्या जगाला सांगत राहू नका. जे तुमचं दुःख रडत रडत विचारतात आणि हसत हसत इतरांना जाऊन सांगतात. आपलं दुःख, आपल्या चुका श्री स्वामी समर्थ माऊली ह्या नेहमी अंतःकरणापासून ऐकत असतात, कारण स्वामीच ब्रह्म आनंदाचे उगम आहेत आणि सर्व सुखशांतीचे आश्रयस्थान आहेत. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एक प्रार्थना करा. स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. मी आहे तर सर्व आहे, नाहीतर जीवन व्यर्थ आहे. अरे वेड्या, कुणा वाचून कुणाचं राहत नसतं. आदर कर सर्वांचा, हाच खरा मानव धर्म आहे. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधीकधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहत असतात, परीक्षा पाहत असतात की तुम्ही किती संयम ठेवता, खचून जात नाही किंवा कोमेजून जात नाही. मी नेहमीच खणखरपणे उभं राहणार आहे. जीवनामध्ये चांगल्या वाईट अनुभवांची शिदोरी कायम सोबत असले की पुढचे पाऊल कधी चुकत नाही.
तुम्हाला आज इतकीच प्रार्थना करायची आहे की या मनाला काय मागायचं आणि कसं मागायचं याचं ज्ञान दे, ह्याला स्थिर आणि शांत कर. आणि जोपर्यंत या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही या मनाची कोणतीच प्रार्थना ऐकू नकोस. त्यावेळे तू तेच दे जे तुला योग्य वाटत आहे, कारण तू माझी आई आहेस. माझे हित आणि अहित कशात आहे हे तुलाच ठाऊक आहे. आणि तुम्हाला तुमचे अनुभव कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाहीत. आणि आयुष्यात एकदा तरी तुम्हाला अशा वाईट दिवसांना सामोरं गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या दिवसांची किंमत देखील नक्कीच कळत असते. चुकून जरी तुम्ही आयुष्यामध्ये असा विचार केला की तुम्ही स्वतःसोबत इतरांचाही विचार केला, अडल्या नडल्याला उपयोगी पडला, गरजवंताला धावून गेला, तर स्वामी तुमच्या गरजेवेळी तुम्हाला नक्कीच धावून येतील आणि अडचणीतून तुमची सुटका नक्कीच करतील. नेहमी लक्षात घ्या, आयुष्यामध्ये अनेक चढ उतार येत असतात आणि प्रत्येक वळणावरती अनेक घटना घडत असतात. त्यातून आपण शिकत असतो, अनुभव घेत असतो आणि शेवटी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं सत्कर्म आणि आपलं स्वभाव हे आपल्या सोबत असेल आणि त्यातून आपण मार्ग काढत असू आणि आपण कुठल्याही गैरमार्गाला जात नसो, तर चांगला विचार केला की सगळं काही चांगलंच घडत असतं. आणि कधीही मार्ग न चुकता मार्गक्रमण आपण करत असतो तर नेहमीच परमेश्वर आपल्याला पाठीशी असतात आणि प्रत्येक गोष्टीला ते साथ देत असतात.
आपण जे काही करतो त्याचा परिणाम आपल्यावर हा नक्कीच होत असतो, हे नेहमी लक्षात घ्या.